श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावा असा एक जबरदस्त अतिशय प्रभावी असा अख्ख्या हिरव्या मुगांचा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा उपाय कोणी करावा, कधी करावा, कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. आपल्या मुलांसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. गणपती बाप्पा जे आहेत तर ते दुःखहर्ता आहेत तसेच सुखहर्ता आहेत आणि ही जी तिथी आहे म्हणजे संकष्टी चतुर्थीची तिथी, तर ही तिथी आई जी आहे तर ती आपल्या मुलांसाठी ह्या तिथीला वेगवेगळे उपाय करत असते. सर्वात जास्त या तिथीला मुलांसाठी काही गोष्टी ज्या करायच्या आहेत तर त्या केल्या जातात. तर एवढं या संकष्टी चतुर्थीला महत्त्व आहे. आता हा उपाय करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी करू शकता, अगदी झोपण्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि या उपायासाठी तुम्हाला हिरव्या रंगाचे कापड लागणार आहे आणि अख्खे हिरवे मूगसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. बघा, मुगाची डाळ घ्यायची नाही तर तुम्हाला अख्खे हिरवे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. हे मूग जे आहेत तर ते तुटके फुटके असे नसावेत, तर आपल्याला व्यवस्थित असे अखंड जे मूग असतात तर ते आपल्याला मूग घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरची जी काही संकटे आहेत तर ती दूर व्हावीत. गणपती बाप्पांच्या कृपेने नजरदोष नजरबाधा जर असेल तर ती सुद्धा नष्ट व्हावी. मुलांना मनासारखी मार्क्स मिळत नसतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुले किरकिर करत असतील किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मनासारखी नोकरी मिळावी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे किंवा मुलांच्या जीवनामध्ये खूप असंख्य अशा अडचणी आहेत तर या अडचणीतून तुमची मुले बाहेर पडावीत तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता जेवढी मुले आहेत तर तेवढे आपल्याला हिरव्या रंगाचे कापडाचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे 2 मुले असतील तर 2 कापडाचे तुकडे घ्या, 3 असतील तर 3 आणि जर एकच मूल असेल तर तुम्हाला एक कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला मुगाचे दाणे जे आपण घेतलेले आहेत तर ते सुद्धा एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांची ज्या ठिकाणी तुम्ही पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी बसायचे आहे. तुमच्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पा असतील तर तुम्ही गणपती बाप्पांसमोर तिथेच बसा. म्हणजे तुम्ही जर सेपरेट पूजा मांडली नसेल तर तुम्हाला देवघरासमोर बसायचे आहे. बसताना स्वतःला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला स्वतःला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 5 तांदूळ म्हणजे अक्षता ह्या तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला एक वेळेला गणपती बाप्पांचं जे संकटनाशन स्तोत्र आहे तर ते म्हणायचं आहे आणि हे जे 5 तांदूळ आहेत तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपण जे कापड घेतलेलं आहे तर हे कापड गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 108 मुगाचे दाणे हे बाजूला एका काढून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही जर जास्त मुगाचे दाणे एका वाटीमध्ये घेतले असतील तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये 108 मुगाचे दाणे काढून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक मूग घ्यायचा, तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा आणि हा मूग जो आहे तर त्या कपड्यावरती ठेवायचा. तर अशा प्रकारे 108 मूग आपल्याला एक एक करत त्या कपड्यावरती ठेवायचे आहेत आणि हे ठेवताना म्हणजे तो मूग आपल्याला अगोदर उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि ओम गण गणपते नमहा तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतरच त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तुमचे 108 मुगाचे दाणे त्या कपड्यावरती ठेवून होतील तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांना हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलाचे जी काही मागे त्याच्या भोग असतील किंवा जी काही इडापिडा असेल तर ती नष्ट व्हावी. तुम्ही तुमच्या मुलाचे नाव घेऊन हे बोलायचं आहे, कारण तुम्ही एकापेक्षा जर जास्त मुलांसाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला तुमच्या मुलाचे नाव घेऊन त्याच्या मागची संकटे इडापिडा निघून जावी, त्याची प्रगती व्हावी, अडचणी दूर व्हाव्या, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि या कपड्याची आपल्याला पोटली जी आहे तर ती बांधायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली थोडा वेळ म्हणजे एक अर्धा तास गणपती बाप्पांसमोरच असू द्यायची आहे आणि यानंतर ही पोटली तेथून उचलायची आहे आणि मुलांच्या उशीखाली ठेवा किंवा जर तुमची मुले बाहेरगावी राहत असतील शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त, तर जी मुलांची वस्तू तुमच्या घरात असेल तर त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त त्या वस्तू चामड्याच्या नसाव्यात तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी परत स्नान करायचं आहे उठून आणि त्यानंतर तुमची रोजच्याप्रमाणे देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला गणपती बाप्पांसाठी 21 दुर्वा, जास्वंदीचे फूल आणि नैवेद्य म्हणून गूळ आणि खोबरे तर हे सुद्धा घेऊन जायचे आहे. आणि गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बाप्पांना त्या ठिकाणी गेल्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करायचं आहे, गुळ खोबरे सुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे बाप्पांच्या चरणाजवळ, म्हणजे आपल्याला दान स्वरूपात ते तेथेच ठेवायचं आहे, ते आपल्याला परत घरी घेऊन यायची नाही. तर गणपती बाप्पांच्या चरणाजवळच आपल्याला ही पोटली ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांसमोर हात जोडून तुम्हाला पुन्हा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना हवी तशी मार्क्स मिळावेत किंवा तुमची जी मुलांविषयीची जी इच्छा आहे माझ्या मुलाला नोकरी मिळू द्या, तर अशी प्रार्थना मनोभावे करायची आहे. आणि हा उपाय जो आहे तर अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे 2 मुले असतील तर तुम्हाला 2 पोटल्या कराव्या लागतील, 3 असतील तर 3 आणि 1 असेल तर एकच पोटली करायची आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी रात्री झोपण्या अगोदर जरी तुम्ही रात्री 11 वाजता 11:30 वाजता जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. अतिशय प्रभावी असा हा हिरव्या मुगाचा उपाय आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा जर उपाय केला तर मुलांची जी काही भरभराट आहे, प्रगती आहे, तर ती गणपती बाप्पांच्या कृपेने नक्कीच होत असते.